नमस्कार, Kshudha Recipesमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत chavli batata grevy masala, ते पण अगदी कमी वेळात कुकरमध्ये झटकीपट बनणारी भाजी. चला तर मग सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून भाजून घेतलेले आहेत. त्यानंतर 1 इंच आल्याचे बारीक तुकडे केले आहेत आणि 1 गड्डी लसणाची सोलून घेतलेली आहे. अर्धी वाटी खोबऱ्याचे काप करून तेही खरपूस भाजून घेतले आहेत. एक मोठा टोमॅटो त्याचे मोठे मोठे तुकडे करून घेतले आहेत आणि कोथिंबीरीच्या भरपूर अशा काड्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर काही खडे मसाले घेतले आहेत. त्यामध्ये 5 लवंगा, 10 ते 12 काळी मिरे, 2 हिरव्या वेलच्या, चक्रीफूलचं अर्ध तुकडं आणि 1 इंच दालचिनीचा तुकडा. आता हे सर्व खडे मसाले मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. त्यामध्ये 2 तमालपत्र घेतले आहेत, त्यांचे तुकडे करून घेतले आणि 1 ते 1.5 चमचा धना पावडर टाकून घ्यायचे आणि भाजलेल्या खोबऱ्यांचे तुकडे तेही टाकून छान आता मिक्सरमध्ये हे साहित्य बारीक वाटून घ्यायचे आहे. आता याच मिश्रणामध्ये आपले जे ताटामधले उरलेले साहित्य आहे ते पण सर्व या भांड्यामध्ये टाकून यामध्ये थोडे पाणी टाकून याची बारीक पेस्ट वाटून तयार करायची आहे. बघा, आता आपली पेस्ट वाटून छान तयार झालेली आहे. आता दुसरीकडे बघा, या भांड्यामध्ये मी चवळी भिजवून घेतली आहे. ही चवळी मी 4 ते 5 तास कोमट पाण्यामध्ये भिजवत ठेवली होती. आता ती छान फुगून अशी टम्म मोठी झालेली आहे. तर आता ही चवळी मधलं पाणी मी काढून घेतलं आहे आणि 2 मध्यम आकाराचे बटाटे स्वच्छ धुवून घेतले आहे आणि त्याचे असे छान मोठे मोठे कापा करून घेतलेले आहेत. तर अशी ही पूर्वतयारी आपण आधी करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे आता गॅसवर मी एक कुकर घेतला आहे. त्या कुकरमध्ये मी 4 ते 5 पळी तेल घेतले आहे. तेल छान गरम झाले आहे. त्यामध्ये आता मी चमचाभर मोहरीचे दाणे तडतडवून घेतले. आता थोडे चमचाभर जिरे टाकून तेही छान तळसून घ्यायचे आहेत. त्यातच आता पाव चमचा हिंग आणि 10-12 कढीपत्त्याचे पाने टाकून छान फोडणी तयार करायची. आता या फोडणीमध्ये आपण जे वाटलेलं वाटण केलेलं आहे ते वाटण टाकून छान हे तेल सुटेपर्यंत परतवत राहायचे आहे.
बघा, काही मिनिटातच आपल्या ह्या वाटणाला छान तेल सुटले आहे. आता या वाटणामध्ये मी 1 ते 1.5 मोठा चमचा आपलं घरचं रेग्युलरचं लाल तिखट टाकले आहे आणि पाव चमचा हळद टाकून हे मसाले छान परतवून घ्यायचे आहेत. आता बघा, हे मसाले टाकल्यानंतरही आपला मसाला छान तेल सोडू लागला आहे, मस्त भन्नाट परतवला गेला आहे. आता यामध्ये आपली ही चवळी आणि बटाटा टाकून छान मिक्स करून एकजीव करून घ्यायचा आहे. छान एकजीव झाल्यानंतर आता या ज्या मिक्सरच्या भांड्यात वाटण वाटलं तर यामध्ये थोडे पाणी टाकून मी हिसळून हे पाणी या मसाल्यामध्ये टाकत आहे आणि छान मिक्स करत आहे. आता या भाजीच्या मसाल्यात जवळजवळ 1 ग्लास पाणी टाकून घेणार आहे. पाणी टाकून घेतल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचे आहे आणि मध्यम आचेवर या ग्रेव्हीला उकळी येऊ द्यायची. बघा, आता आपल्या ग्रेव्हीला छान उकळी फुटली आहे. आता या कुकरचं आपण झाकण लावून याच्या 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. 2 शिट्टींमध्ये आपलं चवळी आणि बटाटा दोन्ही पण खूप छान पद्धतीने शिजतात. काही मिनिटात शिट्टी झाल्यानंतर कुकर गार झाल्यानंतर मी झाकण काढले आहे आणि पुन्हा गॅसवर हा कुकर ठेवला आहे. आता यामध्ये आपण एक मोठा चमचा भरून कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. आता ही भाजी व्यवस्थितपणे ढवळून घ्यायची आहे आणि गॅस अगदी मंद ठेवायचा आणि 5 मिनिटे तरी ही भाजी होऊ द्यायची आहे. 5 मिनिटानंतर आपली भाजी तयार झालेली आहे. यामध्ये वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि आता आपली भाजी तयार झाली आहे. अवघ्या काही मिनिटातच आपली मसाला ग्रेव्ही चवळी बटाट्याची भाजी तयार झाली आहे. तर बघा, अवघ्या काही मिनिटातच आपली इतकी छान भाजी तयार झालेली आहे. अख्ख्या घरभर याचा मसाल्याचा सुगंध दरवळलेला आहे. भाजी खूप टेस्टी आणि भन्नाट झाली आहे. तर मग कशी वाटली तुम्हाला आजची माझी रेसिपी? आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि माझ्या Kshudha Recipes चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.